हाय माझी युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना सर्वजण? तर चला, आज आहे गणेश चतुर्थी आणि तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आज मी बनवणार आहे मोदक, म्हणजे पटकन बनणारे मोदक. तर चला रेसिपी बघायची आहे ना, तर जे कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा ब्लॉग पूर्ण बघा. ओके, तर चला बघा. तर चला बघूया साहित्य. इथं मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी वल्ल खोबरं खिसलेलं आहे, एक वाटी तूप आहे, त्यानंतर एक वाटी गूळ आहे. तुम्हाला जेवढं प्रमाणे लागतंय तेवढं गूळ तुम्ही टाकू शकताय. खसखस आहे आणि बदाम आहेत कटिंग केलेले, इथं इलायची आहे आणि ह्या साईडला चवीनुसार मीठ आहे. तर चला बघूया आपण आता खसखस थोडीशी भाजून घेऊया, कारण भाजून घेतलेली खसखस खूप छान लागते. थोडंसं भाजून घेऊया आपण. थोडंसं तूप टाकूया. आता आपण टाकूया हे खिसलेला खोबरं. खोबरं पण बोलतं, कोणी नारळ बोलतं. चला टाकून घेऊया आपण. हलका हलका अगोदर भाजून घेऊया, म्हणजे तुम्ही जे तेवढं तूप छान वापराल तेवढं छान. चला इथं तूप एकदम मस्त मिक्स झालेलं आहे. आपण टाकूया गूळ, म्हणजे गूळ जास्त पण टाकायचं नाही आणि कमी पण नाही टाकायचं, मध्यम प्रमाणामध्ये गूळ टाकूया आपण, म्हणजे आपलं सारण एकदम छान होतं. थोडंसं फिरवून घ्यायचं आहे ह्याला. आता सारण बनलेलं आहे, आपण टाकूया यामध्ये खसखस, जे आपण अगोदरच भाजून ठेवलेले आहे. थोडंसं फिरवून घेऊया. त्यानंतर आपण टाकूया आपण बारीक चिरलेलं बदाम. तुम्ही यामध्ये अजून ड्रायफ्रूट ॲड करू शकताय, पण मी यामध्ये फक्त बदाम टाकलेले. ह्याला पण थोडंसं फिरवून घेऊया. सारण एकदम मस्त तयार.
थोडीशी इलायची पावडर टाकणार आहे. आपण कुटून घेतलेली आहे इलायची पावडर, आपण टाकून घेऊया. म्हणजे कसं सारण खाली उतरून ठेवल्यानंतरच टाकायचं, कारण वास एकदम छान येतो. चला आता ह्याला मिक्स करून घेऊया. एकच मिनिट. पिठाचं बघूया. तर आपण एक वाटी पीठ घेतलेलं आहे, तर आपण एक वाटी आपण पाणी टाकूया. म्हणजे जेवढं पीठ असेल तेवढं पाणी टाकतात. मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ आहे. आणि यामध्ये थोडंसं तूप पण टाकायचं आहे, कारण पीठ एकदम नरम आणि छान होतं. चला आता पाणी उकळेपर्यंत वाट बघूया आपण. आता पाणी उकळलेलं आहे, आपण थोडं थोडं पीठ टाकूया यामध्ये, कारण आपण सारण तर बनवून साईडला ठेवलेलं आहे. हे थोडं थोडं आपण पीठ टाकूया यामध्ये. चांगलं असं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे ह्याला. तर पीठ एक दहा मिनिटं किंवा पंधरा मिनिटं आपण गॅस बंद करून झाकून ठेवायचं आहे. आपण आता दहा मिनिटं ह्याला बंद करून ठेवायचं आहे. चला आता दहा ते पंधरा मिनिटं झालेलं आहे. आपण आता पीठ घेऊया. हे गरम आहे तोपर्यंतच आपण वाटीच्या साहाय्याने मिक्स करूया याला, कारण हाताला पोळतं ना, त्यामुळे थोडं वाटीच्या साहाय्याने आपण हे सगळं मिक्स करूया. तुम्हाला वाटलं की पाण्याची गरज असेल तर थोडंसं पाणी आपण लावून मळू शकतोय. जर नाही वाटली पाण्याची गरज आपल्याला तर आपण असंच ह्याला मस्त मळून घ्यायचं आहे एकदम. तर चला आता मोदक बनवायला सुरुवात करूया. अगोदर ह्याला आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे.
कारण हे चिपकणार नाहीये. तर चला आता लोट घ्यायचा आहे आणि असं एक एक पाकळ्यांना थोडं थोडंसं लावून घ्यायचं आहे. चला हे आपण आता समान लावून घेतलेलं आहे. माझं थोडंसं सारण थोडंसं म्हणजे एकदम असं थोडंसं कडक झालेलं आहे, जास्त कडक पण नाही झालेलं. असं ह्याला अजून एकदा आपण ट्राय करूया. आता आपण सारण टाकूया आणि थोडंसं खाली पीठ लावून घ्यायचं याचं. चला बघूया आता मोदक. झाला आपला मोदक तयार. थोडंसं साईड साईडचा कट करूया. तर चला ह्याच पद्धतीचे आपल्याला सगळे मोदक तयार करायचे. तर चला आपले झाले आता मोदक तयार. झाले आपले मोदक तयार. असे एकदम छान ह्याला पाकळ्या पण अशा हे केलेत, म्हणजे मी साच्याने बनवले. हाताने पण बनवायला थोडासा वेळ लागतो, पण आता लवकर घाई आहे त्याच्यामुळे आपण साच्यामध्ये बनवले. तर चला आपण आता इकडं उकडायला ठेवूया याला. मग आता आपले बनतील. चला आता पाणी पण उकळलेलं आहे आणि आपण ह्या ह्या प्लेटला थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे हे खाली चिपकणार नाहीये. असं तूप लावून घ्यायचंय. लावून ठेवूया, कारण हे चांगले शिजतील आणि चिपकणार पण नाहीये.
तर चला आपण असे एकदम व्यवस्थित ठेवलेलं आहे. आता आपण दहा ते पंधरा मिनिटं झाकण लावून ह्याला चांगलं उकडू देऊया. तर चला आता बघूया आपण मोदक झालेत का. अरे वा, वास तर खूप छान येतोय. चला आपले आता उकडीचे मोदक झालेत उकडून तयार. तर चला आता आपण याला खाली उतरून घेऊया. गॅस बंद करूया आणि खाली उतरूया आपण. तसंच आता सायाने उतरावं लागेल, कारण आता उतरते वेळेस खूप वाफ पण लागते. तर चला आपण आता उतरून घेऊया साईडला. चला आपले झाले मोदक तयार. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदम छान झाले तसे, एकदम छान शिजले ना, ते तुटत नाहीये. बघा
Oh man, that's too real.
मोदक झाले तयार.
Writers will be shut The writers are not afraid. Reporters know it's possible to that the reporter gets to the first far stairs, not elevator.
तूप टाकून घ्यायचंय.
My team member is telling me to cancel you. I didn't even post anything that bad on
आणि तुमची बनवायची पद्धत उकडी मोदकची कशी आहे मला ते पण तुम्ही सांगा. आणि म्हणजे माझ्या काही ह्यामध्ये जर चुका झाल्या असतील तर ते पण तुम्ही सांगू शकताय, कारण हे गरममध्येच विरघळलं जातं तूप छान आणि सगळीकडं पसरलं पण जातं, बघू शकताय तुम्ही. म्हणून आपण थोडंसं तूप टाकायचं असतं ह्यावरती. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी झाले मोदक तयार. आता थोड्याच वेळामध्ये आम्ही गणपती म्हणजे आणायला गेलेत, मग नंतर पूजा.
आणि हे उकडीचे मोदक कसे झालेत नक्की सांगा, ओके. आणि जे कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याने सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि हा ब्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल खरंच तुमचं धा thank you. तर चला, कसे झालेत मोदक नक्की सांगा कमेंट करून. Okay, bye, love you.